Parbhani शहर मनपाच्या निष्काळजीपणामुळे बेहाल झाले असून शहरातील काल दिवसभर आणि रात्री झालेल्या पावसामुळे शहरातील मनपा ने नाल्यांना न काढल्यामुळे नाल्या कचऱ्याने तुंबून गेल्यामुळे चक्क रोडवरून पावसाचे पाणी वाहत होते. त्यामुळे नागरिकांना रस्त्याने चालणे कठीण झाले होते. पाणी नाल्यामध्ये व पावसाचे पाणी एकत्र येऊन रोडवरून वाहत असल्याने फार मोठे घाणीचे साम्राज्य रोडवर पसरले होते. विशेष म्हणजे रोडवरून पाणी मुख्य बाजारपेठेतून वाहत होते. गांधी पार्क, कच्ची लाईन, गुजरी बाजार व शहरातील विविध ठिकाणाहून पाणी रोडवरून वाहत होते. या नाल्यामध्ये कॅरीबॅग व इतर घनकचरा तुंबल्याने शहरातील अनेक ठिकाणातून घाणीचे साम्राज्य पाहायला मिळाले होते. या पाण्यामुळे शहरातील महिलांना व नागरिकांना वावरणे फार अवघड झालेले आहे. याकडे मनपा आयुक्त व मनपा कर्मचारी जाणीवपूर्वक डोळेझाक करत असल्याचे चित्र असल्यामुळे या सर्व प्रकारामुळे नागरिकांमध्ये व व्यापाऱ्यांमध्ये तीव्र नाराजगी व्यक्त होत आहे. तर काही व्यापाऱ्यांनी दैनिक एकमतशी बोलताना म्हणाले की मनपा आयुक्त व कर्मचाऱ्यांनी या नाल्यांकडे व वाहन कचऱ्याकडे, गहाण कचऱ्याकडे लक्ष दिले नाही तर आम्ही लोकशाही मार्गाने चक्क बाजारपेठ बंद ठेवून आंदोलन छेडू. परभणीहून टी के इमान इनामदारसह नितीन बनसोडे, एकमत digital, Parbhani.
Thanks for watching Ekmat Digital.